नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अहमदपूर तालुक्यात वेळ अमावस्या उत्साहात साजरी. काळ्या मातीच्या उपकारातून उतराई होण्याचा कृषी संस्कृतीचा महत्त्वाचा सण म्हणजेच वेळ अमावस्या. ही वेळ अमावस्या मोठ्या उत्साहात जिल्हाभरात साजरी झाली. शेतात समृद्धी, सुबकता लाभावी यासाठी शेतकरी राजाने शेतात कडब्याची कोप करून सप्तमातृकांचे पूजन करत उपस्थित मित्रपरिवारांनी आंबील, भजी, भाकरीसह वनभोजनाचा आस्वाद घेतला.
वलगे वलगे.
सालम पलगे.
वलगे वलगे.
सालम पलगे.
लक्ष्मी रमणा.
गोविंदा.
लक्ष्मी रमणा.
गोविंदा.
तर अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील यांच्या शेतात भाजपा प्रदेश प्रवक्ते तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गणेशदादा हाके पाटील, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, चिटणीस हनुमान देवकत्ते, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष रविशंकर स्वामी, तालुका अध्यक्ष परमेश्वर पाटील, सरचिटणीस माणिक नरवटे, किसान मोर्चा सरचिटणीस बालाजी जाधव, तालुका उपाध्यक्ष विजयकुमार देशपांडे यांच्यासह आदींनी वनभोजनाचा आस्वाद घेतला. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.